मुरांबा या मालिकेच्या अठ्ठावीस मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत, रमाला काही गुंडांनी डांबून ठेवलेलं असतं. आता रमा बाहेरही पळू शकत नसते. रमा देवाकडे प्रार्थना करते आणि म्हणते, बाप्पा आता मी इथून बाहेरही पळू शकत नाही आणि माझ्यापर्यंत कोणी येऊही शकत नाही. प्लीज आत्ता तूच काहीतरी मार्ग दाखव. पण तेवढ्यातच गुंडांना मारताना आवाज येतो आणि तिकडून माही एंट्री घेत म्हणते, मी असताना रमाच्या अंगालाही धक्का लागणार नाही. माही येऊन रमाला सोडवते, पण रमा तिच्याकडे बघून विचारात पडते, अरे माझ्यासारखी दिसणारीही आहे तरी कोण? माही पुन्हा एकदा रमा अक्षयला एकत्र आणेल का? येणारा पुढील भाग हा फारच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.